हे आहे भाऊ आमचं परतवाडा. हे नरसिंह महाराजचं मंदिर आहे. तिकून ते पांढरी गाडी आली की नाही. आणि हे पाहिजे जे कचरा गाडी चालली आमच्या नगर परिषद अचलपूरची, तिकडे चालला अमरावतीची इकडे रस्ता. आणि हा इकडचा बाजून जो रस्ता आहे हा चालला इकडे आता तिकडे धारणी खंडवा. शहरातून बघ किती मोठे मोठे ट्रक जातात. शहराला आवश्यक आहे बरं बायपास, <clears throat> पण तो अजून काही बायपास झाला नाही. ते जे मोठी बिल्डिंग दिसणार तुम्हाला टावरच्या अलीकडची, ते परतवाड्यातलं सुप्रसिद्ध हॉटेल आहे, हॉटेल मयुरी इन. मस्त जेवण भेटते त्या ठिकाणी, राहायगियाची व्यवस्था बी आहे. तर असं हे <clears throat> Paratwada आहे. हे यश ओरिजिनल ऑटोपार्ट या ठिकाणी ज्या टू व्हीलर गिवलर आहेत, ज्याच्या गाड्या बिमार पडल्या भेटते इथं. इकडच्या बाजूने नारळाचं पाणी भेटते, हे दुसरं नारळाचं पाणी विकते. आणि मी सध्या छत्रपती शिवाजी महाराज मार्केट तिथं बसलो आहे चेंडायण्या करत. म्हटलं काय करा तर बाबा परतवाड्यात दाखवा लोकांना, काहीतरी दाखवा, तर हे दाखवून राहिलो. तर असा बाय बाय ते माझे ट्रिपल सीट चालले बी, काहीच नाही, असं टेन्शनच नाही आहे काहीच. नाही चालल्या गाड्या, ते तिकून दुधाची कॅन घेऊन गाडी आली आहे, गाडी आली आहे तेव्हा ते चालले दूध घेऊन. हा रस्ता आहे, लय व्हायचे ना बाबा पा यायले की नाही. अर्जंट बायपास आवश्यक आहे बरं. आता आजचा इतवार आहे, रविवार पडला म्हणून, नाही तर या रोडनं ट्रॅफिक ऐकत नाही. पहा त्या एस टीतल्या माणसानं हात बाहेर काढून ठेवला. समजा इकून जर एखादं गेलं तर हातच जर घेऊन गेला सोबत एखाद्या वेळेस तर त्या एस टी करण्यानं काय करत मग एस टीवाले बरोबर गाड्या चालवत नाहीत. असा हा तिथं आहे. मग चालते असं असं कोणपासून आमची इच्छा आहे. पण हे मार्केट जर तुम्ही म्हणसाल छत्रपती शिवाजी महाराज मार्केट, नगर परिषदनं मस्त सफा करून ठेवले आहे. आणि महामंडळाची खरी मुकुटमणी गाडी शिवशाही, पण राजू कोण्या टाईमला कुठे बिमार पडतील सांगताच येत नाही, लय जणांच्या कंप्लेंट आहेत त्याच्या आहे. तर असा हा परतवाडा शहरातला आपण काय आणू नरसिंह महाराज मंदिराच्या आजूबाजूला चौक आहे म्हटलं भाऊ. हे भाऊ आले आता दुकानात, हे आले दुकानात आता, ह्या गाड्या घेऊन चालले. हम्म चालू आहे यायचं आता. हे पाय गाडी आली अजून या. आता पा इतक्या टायमात तीन एसट्या गेल्या, हे अजून एक तिसरी आली. का काय चालले?
हं? असा हा परतवाडा स्वच्छ शहर आहे, असं काही नाही. मार्केट लय मस्त आहे परतवाड्याची. पण ह्या ज्या शहरातून आमच्या मोठ्या मोठ्या गाड्या जातात की भाऊ, ह्या गाड्या खरंच घातक आहेत बरं. काही म्हणा तुम्ही, आम्हाला आवश्यक आहे बरं बायपास. बायपास कायचा? हा परतवाडा अमरावती स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग अजून झाला नाही राजो. लय जणांच्या आमच्या तक्रारी चालू आहेत की हा रोड झाला पाहिजे, रोड झाला पाहिजे. अजून यानं रोडही नाही केला ना हा. हा पहा असं हा असा रोड आहे आणि या रोडची हे तुम्हाला मी कंडिशन इथूनच दाखवली बा. तुम्ही म्हणसाल की काही काहीतरी दाखवा, तर काहीतरी दाखवलं तुम्ही पाहिलं आता काय तर. <coughs> आणि पाहत आहे चौदा तारीखची तयारी दिसली का तुम्हाला? हो, साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या होतच राहतात म्हटलं.